महिलाच्या गर्भातून जन्मणारा यापुढे नसेल तरी इथं मतातून जन्मणारा असेल, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून दिलंय. तरी आम्ही पाहतोय हे चौथी वेळ आहे या लोकशाहीतली. दुसऱ्याला गोरगरिबाला सर्वसामान्याला चान्सच द्यायचा नाही का? हा अत्याचार नाही का? म्हणजे आमची सुद्धा एक मानसिकता अशी बनली की असू द्या, तेच असू द्या. अरे बाबा खरं आहे, पण तुमचा प्रतिनिधी खऱ्या अर्थानं बदलणारा पाहिजे. एकच प्रतिनिधी जर हमेशा असेल तर तिथं राज्यशाही, हुकुमशाही, गुंडशाही जन्माला आल्याशिवाय राहत नाही आणि त्याचे परिणाम आपण भोगतोय. मला एकच सांगायचंय, शेतीचा सात बारा यांच्याच नावावर दिला का? एक प्रतिनिधित्व म्हणजे लोकशाहीतला सात बारा का? की प्रत्येक वर्षाला प्रत्येक पंचवार्षिकला फेरफार त्यांच्याच नावावर, दुसऱ्याला काहीच अधिकार नको का? त्यांनी उभारायची सुद्धा अपेक्षा करायची नाही का? म्हणजे हे सारासार लोकशाहीला आणि संविधानाला धोक्याचं आहे, ते आपण टाळलं पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगतो थोडक्यात, जास्त लांबवीत नाही मी. इथं इलेक्शन म्हटलं की दोन तीन चार टीम असतात. आपण कुठल्या टीममध्ये आहोत? उदाहरण आपण क्रिकेटाचं घेतो, आपण क्रिकेट खेळतो, समोरची टीम ला जिंकण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपल्या आपल्यातच ताकदीनं एकोप्यानं आपण लढलं पाहिजे, खेळलं पाहिजे, तरच आपण इतरावर दुसऱ्यावर आपण दुसऱ्या टीमवर विजय मिळवू शकतो. परंतु इथं इथं काय होत आहे की आपलीच मानसिकता कुठंतरी खालावल्या जाते आणि आपण न कळत आपल्या विरोधकाच्या टीमला आपण सहकार्य न कळत करतो, इथंच आपले टीम हरल्या जाते. तर आपण युवकानं एक ठाम निश्चय केला पाहिजे की नाही, आमचीच टीम कशी जिंकेल हे आपण पाहिलं पाहिजे. कारण उद्याचं भविष्य तुम्ही सर्व तरुण आहात आणि बालाजीनगरचं भविष्य तर तुम्ही तरुण आहातच आहात, कारण उद्याचा कारभार तुमच्या हातात आहे. कारण आपण सर्वांनी निसर्गन सरांचं मनोगत ऐकलंय, जोंबडे सरांचं मनोगत ऐकलंय आणि विशेषतः आमचे उच्च शिक्षित डॉक्टर साहेब यांचं सुद्धा मनोगत ऐकलंय. आजपर्यंत असं मनोगत मी तर कधी ऐकलं नव्हतं. कारण या गोरगरिबांना कसं पुढे नेता येईल, झोपडपट्ट्यांना कसं पुढे नेता येईल हे सरांचे विचार आहेत. म्हणून म्हणायचे इथून डच्चू देण्यासाठी, हाकलून देण्यासाठी आपण सर्वांनी एक विचारानं, एक दिलानं आपण आपल्या टीमला म्हणजे कमळला आपण निवडून दिलं पाहिजे, हे आपल्याला सर्वांना विनंती करतो. कारण नुसतं आपण डॉक्टरनाच निवडून देत नाहीत, लक्षात असू द्या. आपण मडगाई सरांनाच निवडून देत नाहीत, लक्षात असू द्या. आपण नम्रताताई लोंढे यांनाच निवडून देत नाहीत, लक्षात असू द्या. नीलमताई लांडगे यांनाच आपण निवडून देत नाहीत, हे लक्षात असू द्या. तर आपण निवडून देतोय कुणाला? महेश दादा लांडगे यांना. कारण महेश दादाचं फाउंडेशनच असं पक्क करून द्यायचंय आपल्याला की त्यांच्या विरोधात कसलाही पठ्ठ्या आला तरी दादाने नुसतं नजर टाकले की ते उद्धार झाला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला झटायचे, लक्षात असू द्या. काय एक विचार करा, ही निळी टोपी डोक्यावर आहे, बाबासाहेबांचा बिल्ला इथं लावलेला आहे आणि तुम्ही म्हणत असाल ह्या विचारधाराचा माणूस इथं कसा? ते मी सांगतो, बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेसचं कधी जमलं नाही, परंतु या देशाची घटना ज्या वेळेस लिहायची होती, या देशाला सहकार्य करायचं होतं, त्यावेळेस बाबासाहेबांनी काँग्रेसमध्ये सहकार्य दिलं आणि या देशाचं संविधान लिहून पूर्ण केलं. म्हणून आमच्या महेशदादाच्या हस्ते आमच्या संविधानाप्रमाणे बालाजीनगर वस्तीचा, खंडे वस्तीचा आणि सर्व गोरगरीब जनतेचा उद्धार होण्यासाठी महेशदादाचे हात आपल्याला बळकट करायचे, हे मात्र विसरू नका. आणि डॉक्टर आहेत, आपल्याला जीवनदान देणारे डॉक्टर आहेत, आता दरोडेखोर नाहीत. आजपर्यंत दरोडेखोरी टाकून लुटलाय. एक विचार करा, सर्वसामान्य माणसाला खिसा भरलेला असतो, पगार झालेली असती, वाटा अडवल्या जाते दरोडेखोरांनी, तो तसा हा खिसा लुटू देत नाही, म्हणून त्याच्या पोटात सुरा मारला जातो. कशासाठी दरोडेखोर मारतो? त्याला जीवच मारून त्याला लुटण्यासाठी. आणि डॉक्टर पोटावर सुरा का फिरवतो? त्याला जीवदान देण्यासाठी. म्हणून आपल्याला डॉक्टर लाभलेले आहेत, हे कधीही आपल्याला जीवदान दिल्याशिवाय राहणार नाहीत, हे विसरू नका. बाईनं आमच्या निसर्गन साहेबाचा अभ्यास केला, कारण आम्ही उभा राहणारी मंडळी. झोंबडे साहेबांचा अभ्यास केला, माझा बीबी शिंदेचा अभ्यास केला, कारण आम्ही उभा राहणारी मंडळी. आणखी काही लोकांचा अभ्यास पुरेपूर केला. आम्हाला कसं चितपट करायचंय हे त्यांनी अगदी हेरलं, म्हणून आम्ही चितपट होत होतो. मराठीचा अभ्यास आमचा, पण या बाई पुढं आला आता इंग्लिशचा पेपर. काय आला? इंग्लिशचा पेपर. धड वाचायची ना, तगमग झाली, सैरा वैरा झाली, आणि आता कळतंय की आता आपलं काय ठरलं. आणि ते बारावी झाली. कसा इंग्लिशचा पेपर कळलो आपण म्हणूनही खालच्या शब्दात जात नाही मी, का तर भगिनी आहे ते, माता भगिनी आहे, मी एवढ्या खालच्या स्तराला जात नाही, पण हा इंग्लिशचा पेपर कधीच सोडविता येणार नाही. म्हणून डॉक्टरचा इथं एकशे एक टक्का विजय झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून या देशाच्या भावी पिढीला पिंटू तात्या लक्ष करायचं, ही गँग घेऊन उद्याचं भवितव्य तुम्ही आहेत. अरे संपलं आमचं, चौऱ्याहत्तर आहे किती आमच्या गेल्या गौऱ्या पुढं, पण कायम दादाच्या पाठीमागं उभं राहा. आलं लक्षात? आणि हे चारही उमेदवार आपले, चारीची चारही पॅनल, साहेब म्हणले तीन तीन हजारांनी विन झाले पाहिजे, आधी नाही. यांचं डिपॉझिट कसं गुल होईल हे आपण पाहिलं पाहिजे. एवढीच मी आपल्या समोर अपेक्षा अपेक्षा करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द इथंच संपवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
अजहर भाई, आप दो मिनट आप बात.